आज भास्कर जाधव यांचं विधानसभेतील रौद्ररूप संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंय.
पण उठसूट उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर आरोप करायचे, त्यांनी काही केलं नाही. अरे लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना ते थेट नडलेत.
अहो मी बोलतोय, बसून घ्या.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. डायरेक्ट आरोप आहे. अध्यक्ष दुतोंडी आहेत. काय करायचं ते तुम्हाला करा. मी आता सांगितलं सभागृहामध्ये मला सस्पेंड करणार ना, करा सस्पेंड.
चला तर विषय समजून घेऊयात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं विधानसभेत भाषण सुरू होतं आणि त्यात त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. एकनाथ शिंदे यांचं भाषण संपलं तितक्यात समोरून भास्कर जाधव उठले. ते नगरविकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या उत्तरावर प्रश्न विचारण्यासाठी, पण विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी प्रश्न विचारू न दिल्यानं विरोधी बाकांवरील आमदार चांगलेच आक्रमक झाले. सभागृहात गोंधळ निर्माण झाला. विधानसभेत विरोधक आणि सत्ताधारी आक्रमक झाल्यानं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं.
सभागृहाने या प्रस्तावावर चर्चा तू- एक बसा बसा बसा, ऐकून तर घ्या. ओ कशाला उभा राहिलो असं वाटेल, बसून घ्या, मी बोलल्यानंतर बोला. बसा, असं नाही चालणार. भास्करराव तुम्ही ऐका तर खरं, अहो ऐका तर खरं. बसून घ्या, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. मला नियमानुसार बसून घ्या, असं नाही चालणार. बस, मी बोलतोय ना, अहो मी बोलतोय, बसून घ्या.
त्यानंतर भास्कर जाधव यांनी सभागृह सोडलं. सभागृहाबाहेर आल्यानंतर भास्कर जाधवांच्या संतापाचा स्फोट झाला. ते थेट विधिमंडळाच्या आवारात माध्यमांशी संवाद साधण्यासाठी आले. पहिला वार केला तो एकनाथ शिंदे यांच्यावर. अरे लाजा वाटल्या पाहिजेत उठसूट उद्धव ठाकरेंवर आरोप करताना. दोन हजार चौदा पासून तुम्ही मंत्रिमंडळात आहात, दोन हजार एकोणीस पासून नगरविकास मंत्री आहात, तुमची जबाबदारी नाही मग कुणाची जबाबदारी आहे, असा थेट सवाल त्यांनी शिंदेंना केला.
पण उठसूट उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर आरोप करायचे, त्यांनी काही केलं नाही. अरे लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला. दोन हजार चौदा पासून तुम्हीच मंत्रिमंडळामध्ये आहात. हे आज मला महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये मला विचारायचं होतं. उठसूट तुम्ही त्यांना जबाबदार धरता. दोन हजार चौदा पासून तुम्ही मंत्रिमंडळात आहात, दोन हजार एकोणीस पासून आज तागायत तुम्ही नगर विकास खात्याचे मंत्री आहात. तुमची ही जबाबदारी आहे, तर कोणाची जबाबदारी आहे? आज जवळजवळ अकरा वर्ष सतत तुम्ही मंत्रिमंडळामध्ये कायम आहात. तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झालात, तुम्ही उपमुख्यमंत्री झालात. दोन वर्षाच्या कालावधीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे फक्त मुख्यमंत्री झाले. त्यावेळेला कोरोनाचं संकट होतं, त्या संकटामध्ये तुम्ही पण होतात ना, मग त्यांनी काम केले नाही, मग तुम्ही काय करत होता?
त्यानंतर भास्कर जाधव बरसले ते थेट विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर.
राहुल नार्वेकर यांची अक्षरशः भास्कर जाधव यांनी लाज काढली. अध्यक्ष हा एक नंबरचा दुतोंडी आहे. अध्यक्षांनी सभागृहाची गनिमा धुळीस मिळवली आहे. यांना अदानींना वाचवायचंय. आता मला सस्पेंड करायला निघालेत, काय करायचंय ते करा. संख्या कमी असली तरी हा भास्कर जाधव तुम्हाला उघडं पाडणार, मी बोलणार तुम्हाला पुरून उरणार, असं भास्कर जाधव यांनी ठणकावून सांगितलं.
अध्यक्ष यांना पाठीशी सातत्यानं घालतात आणि हे काय खोटं सांगतात सभागृहामध्ये.
चड्डाची चड्डी. ब-
आणि अध्यक्षांना अध्यक्षांची ही भूमिका आहे की आम्ही हे खोटं ऐकून घ्यावं, आम्ही ऐकून घेतलं पण त्याच्यावर काही प्रश्न विचारू नये हे अध्यक्षांना म्हणायचं आहे. आणि म्हणून अध्यक्षांना सुद्धा अदानीला वाचवायचं आहे. मी एक्साइट झालेलो नाही, माझा बीपी हाय झालेला नाही, पण अध्यक्षांनी संपूर्ण सभागृहाची गरिमा ही धुळीस मिळवलेली आहे. हा डायरेक्ट माझा अध्यक्षावर आरोप आहे, डायरेक्ट आरोप आहे. अध्यक्ष दुतोंडी आहेत, भेटल्यानंतर वेगळं बोलतात आणि उसे वेगळं त्या ठिकाणी वागतात. आणि म्हणून असंघटित कामगारांचा विषय निघाला नाही, परभणीचा विषय निघाला नाही, फक्त मुंबई मुंबई मुंबई. अरे तुमच्या हातात तुमचं खातच तुमचं आहे ना. आणि म्हणून अध्यक्षांनी सरकारला तर बरखास्त करावं, स्वतःच बसावं आणि प्रश्नाला उत्तर द्यावी. आणि आम्हाला अध्यक्ष नियम सांगतात, नियमामध्ये एका दिवशी तीनच्या वर लक्षवेधी घेता येत नाहीत. गेले चार दिवस वीस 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 लक्षवेधी, लक्षवेधीमध्ये अध्यक्षांचा जीव का गुंतलाय हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. काय करायचं ते तुम्हाला करा. मी आता सांगितलं सभागृहामध्ये मला सस्पेंड करणारच ना, करा सस्पेंड. का अध्यक्षांचा जीव का गुंतलाय लक्षवेधीमध्ये? का विधेयकावर त्या ठिकाणी चर्चा का होऊ शकत नाही? हे कायदे मंडळ आहे, जाणणार आहे, शोभा न देणार आहे आणि महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा मातीत घालणार आहे, हे माझं म्हणणं आहे.
एकूणच आज जे काही विधानसभेत घडलं याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.